बुलढाण्यात भीषण अपघात, 5 जण ठार, एसटी आणि लक्झरी बसच्या मध्ये बोलेरो कारचा चेंदामेंदा. बुलढाणा जिल्ह्यातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. जिल्ह्यातील शेगाव खामगाव महामार्गावर एक तिहेरी अपघाताची घटना घडली आहे. या भीषण अपघातात 5 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती पुढे आली आहे, तर वाहनांचंही मोठं नुकसान झालंय. खाजगी प्रवासी बस, एसटी बस आणि बोलेरो या 3 वाहनांमध्ये हा भीषण अपघात झालाय. भीषण अपघातात 5 जण ठार, 24 जण जखमी. प्राथमिक माहितीनुसार आज सकाळी 5:30च्या सुमारास भरधाव बोलेरो कार एसटी बसवर धडकली. त्यानंतर पाठीमागून येणारी खाजगी प्रवासी बस या अपघातग्रस्त वाहनांना धडकली. या भीषण अपघातात 5 जणांचा मृत्यू झालाय, 24 जण जखमी आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पुढील कारवाई सुरू केली. तर जखमींवर खामगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र हा भीषण अपघात नेमका कसा आणि कुणाच्या चुकीमुळे झाला हे अद्याप कळू शकलेलं नाही. पण या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. एसटी आणि लक्झरी बसच्या मध्ये बोलेरो कारचा चेंदामेंदा. प्राथमिक माहितीनुसार अपघातातील भरधाव बोलेरो शेगावकडून कोल्हापूरकडे जात होती. याचवेळी एक एसटी महामंडळाची बस जी पुण्याकडून परतवाडाकडे जात होती, अशातच एक खाजगी प्रवासी वाहतूक बस या 2 अपघातग्रस्त वाहनांना धडकली. हा अपघात इतका भीषण होता की यात 5 जणांचा मृत्यू झालाय, तर 15 जण जखमी झालेत. त्यातील 7 जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती पुढे आली आहे. खाजगी बसमध्ये त्या बसचा चालक अद्याप फसला असून त्याला बाहेर काढण्याचं काम सध्या पोलिसांकडून केलं जात आहे. हा अपघात इतका भीषण होता की यातील तिन्ही वाहनांचा चुराडा झालाय. सध्या घटनास्थळी पोलीस मोठ्या प्रमाणात हजर असून पुढील कारवाई केली जाते.